छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची बऱ्याच दिवसांपासून कर्जदार शेतकरी कष्टकरी छोटे मोठे उद्योगपतींचे कर्ज राईट ऑफ करणे याबाबत आणि सर्फेसी एकनुसार मिळकत ताबा स्थगितीबाबतचे आंदोलन सुरू असून अद्याप या मागण्या पूर्ण होत नसून शेतकरी संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याच्या पत्रकार परिषद संपन्न झाली आहे यावेळी आणि उद्योग व्यवसायातून कर्ज काढून काही कर्जांची रक्कम परतफेड पण कोरोनामुळे संकटात केलेले व्यापार व्यवसाय दुकाने तसेच शेती व्यवसायामध्ये तोटा आल्यामुळे बँक आणि फायनान्स कंपन्यांनी कर्जांची एकतर्फी वसुली करण्याच्या उद्देशानं सरफेस दोन हजार दोनचा चा वापर करून चार ते पाच वर्षांमध्ये एकतर्फी कारवाई करून संपूर्ण कर्ज वसुली कामे कर्जदारांना मानसिक त्रास होईल अशी कर्ज वसुली चालवली आहे असं करू नये आणि प्रशासनाचा निषेध म्हणून दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाचे गेट समोर धरणे आणि आमरण उपोषणाच्या आंदोलनाचा इशारा दिला सुधाकर मोगल निवृत्ती गोरे पाटील नाणा बच्चाव भगवान बोराडे सुनील पगारे उमा राजगुरू गोविंद पोले विलास गडाख शंकर चौधरी यांच्यासह जिल्ह्यातील कष्टकरी शेतकरी तसेच छोटे मोठे उद्योग व्यवसायातील व्यापारी दुकानदार कर्जदार मोठ्या संख्येने उपस्थित होते मी बोगल स्वाभिमानी शेतकरी संघटना उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष शेतकरी संघर्ष संघटनेचा संघर्ष संजी जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आज आम्ही कर्जदार कोणताही छोटा मोठा व्यापारी उद्योजक शेतकरी या कर्जदारांचे रा एक व्यथा समजून घेऊन कर्जदार कर्ज बस का भरू शकत नाही म्हणून कर्जाला धीर देण्यासाठी कर्ज कराराचा आश्रय वापरून कर्ज कराराप्रमाणे सरकारने जशी द्यायची हमी तशी फेडून सुद्धा घ्यायची हमी घेतलेली आहे आणि याची जबाबदारी सरकारने कर्ज फेडीच्या करारामध्ये लॉकडाऊन लावल्यामुळं ला शासनाने उद्योगधंदे बंद पाडले म्हणून सरकारनेच या कर्जाची जबाबदारी घेऊन जसं उद्योगपतींचे कर्ज उद्योगपतींचे उद्योग कोटात आले संकटात आले सरकारने ते कर्ज राईटप करून दिले मग घटनेने दिलेल्या अधिकारानुसार उद्योगपतींनी आमचे सुद्धा कर्ज उद्योगपतींप्रमाणे राईटप करून दिले पाहिजे ही खरी आमची मुख्य मागणी आहे या ठिकाणी आणि दुसरी गोष्ट कर्ज करार कर्ज कराराप्रमाणे फेडीची मुदत जर तीस वर्ष असेल कर्जाच्या जर तीस वर्षाची फेड असेल चार चार पाच पाच वर्षातच ते पैसे परत करा आणि बँकांचे लगेच प्रॉपरच्या मिळकती ताब्यात घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव दिले जातात डीएम कोर्टात प्रस्ताव दिले जातात डीएम कोर्ट आणि हे सगळं सरकारचं मग तुम्ही त्यांचं त्यांना असे आदेश का दिले गेले का जर उद्योगपतींच या देशामध्ये उद्योगपतींचे कर्ज राईट अप झाले असतील तर आमचे सुद्धा कर्ज उद्योगपतीप्रमाणे आमचे उद्योगधंदे तोट्यात गेले म्हणून राईट अप केले पाहिजे या मागणीसाठी एक जानेवारी रोजी या सगळ्या कर्जदारांच्या वतीनं आम्ही आमरण उपोषणाचा हात्या रुप सरकारला हे कर्ज राईटअप करायला भाग पाडायला लावणार ला आहे आणि सरकारी जी हमी नसेल तर मग जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रोटेक्शन बँकांना देऊ नये आणि बँकेनं आम्ही बघू ना मग कर्ज करायला हमी नसेल तर जर बँकेनं आम्हाला कर्ज दिलं असेल तर बँकेनं आम्हीच बघू मग तुम्ही हे पोलीस हे डी एम त्याच्यानंतर कोर्ट हे असे आदेश का देत वसुली अधिकाऱ्याला त्या वसुली अधिकाऱ्याचे आदेश बँकांना देऊ नये याकरता आम्ही एक जानेवारी रोजी या जिल्हाधिकारीच्या ठाकडवर बसून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेट समोर आमरण उपोषण माझ्यासोबत आत्रे साहेब त्याच्यानंतर आमचे थोंबरे साहेब निवृत्ती गारे पाटील भगवान बोराडे नानाभाऊ बच्छाव ही सगळी टीम आम्ही एकत्रित लढा देऊन या ठिकाणी काही आम्ही कोणतीही संघटना असू तिथा पाठिंबा देऊ आणि नक्कीच आमच्या या कर्जदाराला दिलासा देऊ आणि त्यांना न्याय मिळवून देऊ जय हिंद जय महाराष्ट्र न्यूज जी नाईन महाराष्ट्र क्राईम रिपोर्टर राशिद मुलतानी नाशिक